Dharashiv जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा गावचे सरपंच नामदेव निकम यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. गाडीवर पेट्रोल, अंडे व दगड मारून त्यांचा जीव मारण्याचा प्रयत्न केला गेला आहे. पोलिसांना घटना कळताच ते घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी तपासाला सुरुवात देखील केली. गाडीवर अंडे व पेट्रोलचे फुगे मारून गाडी थांबवत जळून देण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेमागे कोण आहे याचा शोध सुरू आहे. दरम्यान समयसूचकतेमुळे सरपंच या हल्ल्यातून बचावले. या हल्ल्यात सरपंच नामदेव निकम आणि आणखी एक व्यक्ती जखमी झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की प्राथमिक दर्शनी माहितीनुसार पवनचक्कीच्या वाद्यातून हा हल्ला झाला असल्याची शक्यता आहे, तसा आरोप सरपंच यांनी केला आहे. मी रात्री तुळजापूरवरून जवळग्याला परतत होतो, त्यावेळी माझ्या गाडीच्या दोन्ही बाजूनी अचानक दोन बाईक आल्या. बाईकस्वार सतत हॉर्न वाजवत होते. त्यांना पुढे जायचे आहे असे आम्हाला वाटले आणि आम्ही गाडी रस्त्याच्या मधोमध आणून स्लो केली. आमच्या गाडीचा वेग जसा कमी झाला तसा एका बाजूने गाडीवर दणका बसला. डाव्या बाजूच्या दरवाजाची काच फोडून आमच्या गाडीत पेट्रोलचे फुगे टाकण्यात आले. तेव्हा गा- आम्ही गाडीचा वेग वाढवला आणि पुढे गेलो. त्यानंतर आमच्या गाडीच्या काचेवर अंडी फेकण्यात आली. अंडी गाडीच्या काचेवर फेकल्यामुळे समोरचं काहीच दिसेनासे झाले. त्यामुळे आमची गाडी पुन्हा स्लो झाली. त्यानंतर गुंडांनी गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला, असे नामदेव निकम या सरपंचांनी म्हटले आहे. हा हल्ला पवनचक्कीच्या वादातून झाला असावा असा माझा संशय आहे. असे सुरू राहिल्यास आम्ही काम सर्वसामान्य लोकांचे कशा पद्धतीने करावे, आम्ही काम कसे करणार? मला पोलिसांनी सुरक्षा दिल्यास बरे होईल, असे सरपंच नामदेव निकम यांनी सांगितले. तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा येथील सरपंच नामदेव निकम यांच्यावरील झालेल्या या जीवघेणा हल्ल्याप्रकरणी चार अज्ञात आरोपी विरोधात तुळजापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पवनचक्की वादाच्या फिर्यादीत उल्लेख केला नाही. पोलीस सर्व बाजूने तपास करीत असल्याची माहिती धाराशिवचे पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी दिली. अशी दहशत गुंडागर्दी धाराशिव जिल्ह्यात चालणार नाही, कठोर कारवाई करू अशी भूमिका घेत संजय जाधव यांनी गर्भित इशारा दिला आहे.